सरपंच पवन गावित यांचा राष्ट्रीय स्तरावर गौरव. देवडोंगरा ग्रामपंचायतीचा नाशिक जिल्ह्याचा अभिमान. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील देवडोंगरा ग्रामपंचायतीचे सरपंच पवन काशीनाथ गावित यांची नवी दिल्ली येथे झालेल्या वर्ल्ड ट्रेड सेंटर सरपंच संवाद नॅशनल क्वालिटी कॉन्क्लेव्ह या राष्ट्रीय परिषदेत चर्चासत्रासाठी निवड झाली. भारतीय गुणवत्ता परिषद, पंचायती राज मंत्रालय व जलशक्ती मंत्रालयाच्या विशेष सहयोगाने 15 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या या कार्यक्रमात देशभरातील निवडलेल्या 75 सरपंचांमध्ये सरपंच पवन गावित यांचा समावेश होणे ही नाशिक जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. या परिषदेत विकसित ग्राम ते विकसित भारत या विषयावरती चर्चासत्र झाले. सरपंच पवन गावित यांनी ग्रामपंचायतीची भूमिका, गाव विकासासाठी राबवलेले नवनवीन उपक्रम आणि सुशासनाचे महत्त्व यावर प्रभावीपणे मांडणी केली. त्यांच्या विचारांना उपस्थितांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाला जलशक्ती मंत्री CR Patil, पंचायती राज मंत्रालयाचे सचिव विवेक भारद्वाज तसेच पेयजल व स्वच्छता विभागाचे सचिव अशोक के. के. मीना यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील देवडोंगरा ग्रामपंचायतीने अवघ्या 6 महिन्यात जलजीवन मिशन पूर्ण करून तालुक्यात आदर्श घालून दिला आहे. आज 2 वर्षांपासून गावाला नियमित पाणी पुरवठा होत असून हे गाव त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पहिले गाव ठरले आहे, ज्यांनी हा उपक्रम विक्रमी वेळेत पूर्ण केला. या सन्मानाबद्दल बोलताना सरपंच पवन गावित म्हणाले की, हा गौरव माझा नसून संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक व ग्रामस्थांचा आहे. त्यांच्या पाठिंब्यामुळेच मी राष्ट्रीय स्तरावर गावाचे प्रतिनिधित्व करू शकलो. याबाबत अधिक माहिती सरपंच पवन गावित यांनी दिली आहे.
नमस्कार, मी पवन काशीनाथ गावित, देवडोंगरा ग्रामपंचायत सरपंच. 15 तारखेला क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडिया या ठिकाणी माझी त्या कॉन्क्लेव्हसाठी निवड झालेली होती आणि 62,000 सरपंच संवाद हे आपला सरपंच जोडलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या नियमानुसार त्यांनी काही सरपंचांची निवड केलेली होती. त्याच्यामध्ये देशभरामधून 75 सरपंचांची निवड केलेली होती. त्या आधाराने 5 थीमवरती ज्या ज्या सरपंचांनी काम केलेलं आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येकाला एका थीमवरती 3 मिनटं बोलायचं होतं, जेणेकरून ज्या थीममध्ये उत्कृष्ट काम केलेलं असेल त्या ठिकाणी 3 मिनटं आपला विषय मांडायचा होता. असं प्रत्येक सरपंचाला त्या ठिकाणी संधी होती. त्यामध्ये देशभरातून 75 सरपंच आलेले होते आणि माझ्या ग्रामपंचायतसाठी, माझ्या नाशिक जिल्ह्यासाठी ही अभिमानाची बाब आहे की नाशिकमधून आम्ही 2 सरपंचांनी सहभाग घेतलेला होता. त्यामध्ये गंगावरा ग्रामपंचायतचे सरपंचही उपस्थित होते आणि अतिशय सुंदर म्हणजे त्या ठिकाणी आम्हाला आमच्या ग्रामपंचायतीविषयी माहिती ही देशभर देता आली आणि त्याच्यामध्ये माननीय पंचायत राज विभागाचे सचिव उपस्थित होते. त्यानंतर जलशक्ती मंत्रालयाचे सचिव त्या ठिकाणी उपस्थित होते आणि आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री CR Patil, जलशक्ती मंत्रालय हेही त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्याचबरोबर Jakshayji Shah, quality council of India याचे चेअरमन त्या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय सुंदर असं सर्वांनी मार्गदर्शन केलं आणि त्या ठिकाणी सर्व सरपंचांनी आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनी जे काही केलेलं काम आहे त्या ठिकाणी मांडलं आणि माझ्याही गावामध्ये मी जे काम केलं तेही मी त्या ठिकाणी मांडलं. येणाऱ्या काळामध्ये असलेल्या वेळेमध्ये त्यांनी जे काही आम्हाला मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनाचा नक्कीच आम्ही आमच्या येणाऱ्या भविष्यामध्ये त्या ठिकाणी उपयोग करू आणि 100 दिवसांचं जे काही अभियान आहे त्या ठिकाणी आम्ही राबवणार आहे. आजपासून आम्हाला सेवा पंधरवडा आम्ही कार्यक्रम सुरू केलेला आहे, याच्यामध्ये त्याचाही समावेश त्या ठिकाणी होता. आणि आम्हाला या ठिकाणी असं सांगू इच्छितो की क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया या ठिकाणी आमची निवड केल्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद आणि पूर्ण भारतभर माझ्या ग्रामपंचायतचं नाव पोचवलं आणि त्या ठिकाणी माझं म्हणणं मांडायला संधी दिली त्याबद्दल क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाचे मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर त्याही टीमचे मनपूर्वक धन्यवाद ज्यांनी आमची त्या ठिकाणी निवड केली. त्यामध्ये आमचं जे काही त्या ठिकाणी विषय मांडले त्यामध्ये महत्त्वाचे विषय होते जलसमृद्ध गाव आणि गावामध्ये जलसमृद्ध जी थीम आहे त्याच्यावरती काय काय काम केलं आहे, तर त्याच्यावरती आम्ही जे काही केलेलं काम, पाणी पुरवठा योजना असेल त्याची अंमलबजावणी, त्या ठिकाणी कर आकारणी आणि नियमित पाणी पुरवठा कसा होईल या ठिकाणी त्याच्यावरती आम्ही काम केलेलं आहे. आणि नक्कीच त्या माध्यमातून आम्ही आमच्या ग्रामपंचायतचं नावलौकिक, जिल्ह्याचं नावलौकिक हा देशभर त्या ठिकाणी पोचवलेला आहे. आणि त्याचबरोबर आम्ही महाराष्ट्राचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आम्ही काम केलं. त्याबद्दल पुन्हा एकदा क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया या संस्थेचे पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.